नाना पटोलेंचं राजकारणच कधी होऊ शकलेलं नाही. म्हणजे मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा अनुभवच होतो, त्यावेळेस बंद खोलीमध्ये कदाचित ते बोलत होते. आता फरक एवढाच पडला आहे की बारा फेब्रुवारीनंतर चार चौघात ओपनली बोलायची संधी त्यांनी सोडलेली नाही. म्हणजे हे नवीन काहीच नाही माझ्यासाठी. मी सुद्धा प्रदेशमध्ये होतो, प्रदेशचा माजी अध्यक्ष म्हणून राज्यामध्ये मी काम केलेलं आहे, मुख्यमंत्री होतो, प्रदेशचा अध्यक्षही होतो. पण अशा पद्धतीने आपल्या सहकाऱ्यांविषयी लूज टॉक म्हणजे फक्त माझ्याच बाबतीमध्ये नाही, जे जे त्यांना स्पर्धक वाटत होते त्या काळामध्ये त्या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये बंद खोलीमध्ये चर्चा करायचे, लूज टॉक करायचे, ऑफ the record म्हणून काही गोष्टी बोलून जायचे. आणि आज माझ्याबद्दल तर उघडपणे संधीच मिळाली त्यांना, अनेकांना मिळाली, जे कदाचित मी तिकडे असताना मिळत नव्हती, ती संधी आज मिळते आहे. परंतु आपल्या अनेक सहकार्याविषयीसुद्धा अशाच पद्धतीने लूज टॉक करण्याचं काम हे आज ते करत असेल. मित्र हो, मला एवढंच सांगायचं आहे की काँग्रेसमधून जे काही चांगली लोकं बाजूला झाली किंवा जी लोकं बाजूला फेकल्या गेली, त्याचं प्रमुख कारण प्रदेश काँग्रेसमधली असलेली प्रचंड गटबाजी आहे. आपल्या गटात कोण, आपल्या जवळचा कोण, ह्या दृष्टिकोन ठेवून माणसाचं मेरिट, चांगली काम करणे, अनेक लोकं काँग्रेसमध्ये माझ्या काळात मी होती, मी कधी विचार केला नाही की हा कुठल्या गटातटाचा चांगला परफॉर्मन्स त्याला काम संधी, का शेवटी पक्षाचं काम आहे. यांना फक्त यांच्या जवळचे जे माणसं आहेत तेवढंच पाहिजे. आणि त्यामुळे मग गटातटाच्या राजकारणामध्ये चांगली चांगली लोकं बाजूला फेकल्या गेली आणि काही घरी बसली, काही पक्ष सोडून गेली. हा वास्तव आहे. म्हणजे माझा भाजप प्रवेश हे दुसरं स्वातंत्र्य असेल तर मग पंचवीस जुलै दोन हजार नऊ रोजी, हे आकडा बरोबर आहे, म्हणजे करेक्ट आहे, म्हणजे माझं फिगर जो आहे ती तारीख करेक्ट आहे माझ्याकडे, पंचवीस जुलै दोन हजार नऊ रोजी नानांनी भाज काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला होता. तो दिवस साकोली मतदारसंघाचा स्वातंत्र्य दिन मानायचा का? साकोली विधानसभेचा तो स्वातंत्र्य दिन मानायचा का? हा प्रश्न मला त्यांना आहे. पंचवीस जुलै दोन हजार नऊ त्यांनी काँग्रेस सोडून नाना भाजपवासी झाले होते. तर मग भाजपात गेल्यानंतर मग साकोली मतदारसंघाचा स्वातंत्र्य दिन मानायचा का तो?
आणि परत अकरा जानेवारी दोन हजार अठरा ही तारीख करेक्ट आहे, अकरा जानेवारी दोन हजार अठराला भाजप सोडून परत काँग्रेसमध्ये आले नाना. विशेष म्हणजे त्यावेळेस मी सगळं हे या सगळ्या गोष्टीला मी प्रदेशाध्यक्ष होतो, मी त्याला या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे तो दिवस अकरा जानेवारी दोन हजार अठरा हा साकोलीसाठी पुन्हा पारतंत्र्याचा दिवस झाला का मग? त्यावेळेस स्वातंत्र्य दिवस आणि आज पारतंत्र्य दिवस दोन हजार अठराचा. ते गेले आणि स्वघरी परत आले. त्यामुळे नानांनी पहिल्यांदा हे उत्तर दिलं पाहिजे. मित्रो, याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी काँग्रेस सोडली, हा पेपर त्यावेळेस मटा, महाराष्ट्र टाइम्स सव्वीस जुलै दोन हजार नऊ, नाना पटोले भाजपमध्ये, हे तेव्हाचा हा पेपर आहे, तो मी मिळाला मला. त्यामध्ये नाना म्हणाले की नाना पटोले यांनी शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला, काँग्रेसनी ओबीसी आणि शेतकऱ्यांची निराशा केली, अशी टीका नाना पटोले यांनी त्यावेळेस काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाता जाताना केली होती. तर मला विचार, त्यांची हीच भूमिका आज कायम आहे का? काँग्रेसबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं होतं ते रेकॉर्डवर आहे, महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे. काँग्रेसने ओबीसींचा आणि शेतकऱ्यांची निराशा केलेली आहे. माझे ते स्वतःच काँग्रेसमध्ये आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, मग त्यांची भूमिका त्यावेळेस जी घेतलेली ती बरोबर आहे का, की आजही त्या मताशी सहमत आहेत का? त्यांनी ह्याचा खुलासा करावा. त्यामुळे ते फार सोयीने विसरतात की ते केव्हा काँग्रेसमध्ये आले, केव्हा भाजपमध्ये होते, भाजपमध्ये असताना काय बोलले होते. ही त्यांची व्यक्तिगत जे काय त्याचं वक्तव्य आहे, हे मुद्दा मला आठवण करून द्यायची आहे की त्या आरोपाबद्दल आज त्यांची भूमिका काय आहे. कदाचित आज बदलली असेल अध्यक्ष झाल्यामुळे. त्यामुळे हा एक विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे नाना पटोले हे आत्मस्तुतीमध्ये मग्न राहणारे नेते आहेत. जे काही पक्षामध्ये चांगलं घडलं ते माझ्यामुळे, हे त्यांच्यामुळे.
ह्या त्यांचा गैरसमज असतो. मग लोकसभा निवडणुकीमध्ये जे अनपेक्षित यश मिळालं तो केवळ एक राजकीय अपघात होता असं असं मी म्हणेन. गैरसमज आणि अपप्रचारातून नानाच्या नावाने लागलेली लॉटरी आहे. तिकीट दुसऱ्याचंच होतं, त्यांना ते मिळालं. त्यामुळे हा मोठा गैरसमज आहे की ते त्यांचं व्यक्तिगत यश आहे म्हणून. त्यांना हे विसरले असतील. म्हणजे माझ्याबद्दल मी गेल्यामुळे स्वातंत्र्य म्हणून असं प्रमुख वक्तव्य केलं. देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसची जागा आम्हीच निवडून आणली होती. मी त्याला त्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि देगलूरची जागा मोठ्या कष्टाने सर्व सहकाऱ्यांच्या मदत निवडून त्यावेळेस मी आणली होती. नांदेड महानगरपालिका एक हाती सत्ता, सगळ्यात बा बहात्तर जागा नांदेड महापालिकेला मी त्यावेळेस निवडून आणल्या होत्या. आणि एकेकाळी विधानसभेला नऊच्या नऊ जागा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नांदेड जिल्ह्यातल्या मी निवडून आणलेल्या होत्या. त्यांनी स्वतःच्या जिल्ह्यात किती जागा निवडून आणल्या होत्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी आठवा त्यांनी आठवलं पाहिजे. त्या बोलायच्या अगोदर आपलाही परफॉर्मन्स काय, आपणही काय करतो ह्याच्यावर थोडंसं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी जी प्रेस रिलीज काढलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मुद्दा मला आठवण करून द्यायची आहे. देगलूरच्या पोटनिवडणुकीनंतर त्यांनी प्रेस रिलीज जी काढली होती तिची कॉपी माझ्याकडे आहे. म्हणजे सगळ्या काँग्रेस पक्षालाही ठाऊक आहे की काँग्रेसचा उमेदवार जिंकल्यानंतर साधा माझा उल्लेखसुद्धा प्रेस रिलीजमध्ये असू नये. माझी अपेक्षा नव्हती त्यांनी करावं असं मी काय मला म्हणणं नाही, पण ज्यांनी ज्यांनी या कामामध्ये लक्ष घातलं त्याचं किमान सहकाऱ्यांचं कौतुक करणं इतपत मोठेपणा, मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवा. माझाच नाही, राज्यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस निवडणुकीमध्ये यश मिळालं त्या त्यावेळेस कुठल्याही सहकार्याचा कुठे उल्लेख करून त्याचा त्यालासुद्धा त्याचा गौरव करावा इतपत त्याच्या मनामध्ये मोठेपणा कधी राहिलेला नाही आहे. त्यामुळे आपल्याला वाटतं नसं की दुपारनंतर सूर्य उतरणीला लागतो तेव्हा माणसाची सावली मोठी होते आणि रात्र झाली की सावली अदृश्य होऊन जाते. तसा हा कार्यक्रम आहे. केव्हा अदृश्य होतील सांगता येणार नाही, फक्त त्यांनी भान ठेवावं आपल्या सगळ्या वक्तव्यांचं की आपण काय बोलतोय ते. त्यामुळे कालच्या ह्या सगळ्या गोष्टीवर फक्त मला एवढंच सांगायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे बरेच प्रश्न असतील, त्यामुळे मी तयार आहे विचारायला.
सर, या व्यतिरिक्त त्यांनी एक प्रश्न केला होता. गुरुतागदी शताब्दी सोहळ्यामध्ये दोन हजार कोटी रुपये तत्कालीन पंतप्रधान यांनी नांदेड शहराच्या विकासासाठी दिले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आला, नवीन शहर निर्माण झालं असतं. त्यावेळी चव्हाण साहेब प्रमुख होते, पण आता शहराची अवस्था बकाल झालेली आहे. त्या निधीचा योग्य प्रकारे वापर झाला नाही असं त्यांचं उद्देश होता.
सोळा वर्षानंतर आठवण यांना कशी झाली हो, मला तोच प्रश्न आहे. दोन हजार आठला हा सोहळा झाला होता, आपण चोवीसमध्ये आहोत. सोळा वर्षानंतर ह्यांना रस्ते यांच्या तरी गावात त्यांनी राहिले का सोळा वर्षातले रस्ते? सोळा वर्षानंतर कुठल्याही शहरातले रस्ते कमी जास्त प्रमाणात राहतात, होतातच ना. पण तिथे काहीच घडलं आणि अमुक घडलं आणि भ्रष्टाचार झाला, अमुक जे काही विधान त्यांचं आपे म्हणण्याच्या मागे रोष असावा. सोळा वर्ष या गोष्टीला होऊन गेली. सोळा वर्षानंतर जावा शोध कसा? मी ते काँग्रेसमध्ये असताना बोलायला पाहिजे होतं की झालं तसं झालं म्हणून, किंवा आधी बोलायला पाहिजे होतं, किंवा भाजपमध्ये त्यावेळेस ते गेले त्यावेळेस बोलायला पाहिजे होतं. तर मला कळत नाही आहे, सोळा वर्ष झाल्यानंतर अशा प्रकारचे आक्षेप तुम्ही घेताय, चुकीचं आहे. यात कुठलंही तथ्य नाही आहे. हे सगळ्या कपोलकल्पित आणि व्यक्तिगत द्वेषातून केलेला सगळ्या वक्तव्य आहे.
तुमच्या मागच्या तुमच्या जुन्या टीम मधले काही लोक आहेत का त्यांच्या त्यांच्यासोबत हे असं बोलायचं तुमच्या जुन्या टीम मधले
कुठं म्हणजे कोण? माझ्याजवळ भरपूर लोक आहेत, आहेत ना.
तर तुम्ही तुम्ही ज्यांना पद देऊन एक प्रतिष्ठा दिली ते ते सुद्धा तसं बोलतात.
मी का ते मी काय म्हणताय?
तुम्ही ज्यांना पद प्रतिष्ठा दिली, तुमच्यामुळंच भेटलं पद पद प्रतिष्ठा, ते सुद्धा
हो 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 असतील ना. कसं आहे की प्रत्येकाला
त्यांच्या सुरात सूर लावून ते बोलतायत का तुमच्या जुन्या टीमचे लोक?
हम्म. नाही तर त्यांची लायकी सुद्धा नव्हती त्यांनी.
नाही, असं आहे, नांदेडच्या अनेकांना वाटतं की मला शिव्या दिल्याशिवाय बक्षीस मिळत नाही. हा फॉर्म्युला सेट फॉर्म्युला आहे, पण तो जुना झाला आहे. म्हणजे लोकांना वाटतं आहे की ह्यांना शिव्या दिल्या की आपली नोंद तिकडे होते, आणि तिकडे नोंद होते की मग आम्हाला काहीतरी तिकडे मिळतं.
इकडे म्हणजे चिखलीकरांकडे का?
नाही, असं नाही म्हणत. चिखली एकाच पक्षात आम्ही आहोत, आता तो विषय नाही राहिलेला.
साहेब, याच्यामध्ये लाडकी मुख्यमंत्री बहीण योजनेच्या संदर्भात गेल्या दहा दिवसापासून साईट बंद आहे आणि त्याच्यामुळं अनेक महिलांना अर्ज भरण्यासाठी अडचणी.
हां, नाही नाही ऑफलाईन पण घेतो ना आपण, ऑफलाईनला आपण घेतो ना.
नानांचा विषय उद्या नाही का? नानांचा विषय उद्या, त्याच्यानंतर बोला ना, आपल्याला काय बोलायचं ते बोला ना.
ऑफलाईन ना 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 बरं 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 बरं
मला तो विचारा ना, तुम्हाला कोणी धरलं का? तुम्हाला कोण धरलं?
बरं एक मिनिट थांबा थांबा, दो दोघांनी बोलतो मी, हरकत नाही, दोघांशी बोलतो, आमच्यासारखं करून नका तुम्ही, थांबा. तर माझा मुद्दा एवढाच आहे की अनेक लोक राहिले असतील आणि मीही मागेच बोललो होतो, मी कोणालाही माझ्यावर पक्षात ये असं मी कधी निमंत्रणही दिलं नव्हतं, सांगितलं नव्हतं. हे मी ज्यावेळेला ऑन रेकॉर्ड आहे त्यावेळेसुद्धा, आज नाही. बारा फेब्रुवारीनंतर मला पत्रकारांनी विचारलं की किती लोक तुमच्याबरोबर आहे. मी म्हटलं मी कोणालाही भाजपमध्ये या असं मी सांगितलेलं नाही. प्रत्येकाला वाटतं की हा मतदारसंघ काँग्रेससाठी आहे, कोणाला वाटतं भाजपसाठी फेवरेबल, प्रत्येकजण आपला विचार करतोच ना. त्याच्यामुळे आम्ही काही कोणाला सांगितलं नाही, म्हणजे आलेलं स्वागत आहे त्यांचं, ते राहिलं ठीक आहे, त्यामुळे तसं काही विषय नाहीच आहे.
आता काही मित्रांना तुम्ही सांगितलंय काँग्रेसमध्ये जा असं चर्चा.
ते जा म्हणून सांगितलं होतेच काँग्रेसमध्ये, कशी सांगायचं सांगा, जे काँग्रेसमध्ये आहेत काँग्रेसमध्ये जा सांगितलंच नाही मी त्यांना.
सर, काल अमित देशमुख म्हणाले, अशोकाची पतझड झाल्यानंतर वसंत बहरला म्हणतात.
असं अमित देशमुख लहान आहेत, माझ्या वयाला आणि अनुभवाला यायला फार वेळ लागेल त्यांना, त्यामुळे त्यांना उत्तर मी योग्य वेळेस जरूर देईन मी. अजून ते अनुभवाने कमी आहेत, वयाने कमी आहेत. त्यांनी संभाजीनगरला प्रभारी होते, त्यांनी आठवावं की त्यांनी काय काय तिथे केलं, म्हणजे किती अचिव्हमेंट, पक्षाला किती यश मिळालं. त्यांच्या वक्तव्याची काही दखल आज घ्यावी इतपत त्यांची उंची राजकीय उंची नाही आहे.
काल डी पी काल डी पी सावंत अ, मंचावरती होते तेव्हा नाना पटोलेंनी भाषणामधून अ, त्यांना अ, सांगितलं की अ, चव्हाण साहेबांच्या ज्या काही संस्था आहेत त्याच्यामधून त्या- त्यांच्या पदाचा जर राजीनामा दिला तर ह्या लोकांना अजून विश्वास बसेल, असा एक सल्ला पण दिला.
नाही, विश्वासाचा विषय तुम्ही समजत नाही. पहिली गोष्ट म्हणजे शारदाभवन शिक्षण संस्था ही कुठली राजकीय व्यासपीठ नाही आहे. तुम्हाला आठवत असेल एकेकाळी शंकरराव चव्हाण आणि शामराव कदम यांचं दोघांचंही अनेक मतभेद झाले आणि त्या मतभेदाच्या वेळेस कदम साहेबांनी जाहीर केलं होतं की मी शंकरराव पडल्यानंतरच माझे केस कापेन किंवा असं काही त्यांचं वक्तव्य होतं, मला जे आठवतं आहे. ही फार जुनी गोष्ट आहे. पण शेवटी दोघं एक अध्यक्ष चव्हाण साहेब अध्यक्ष होते, ते उपाध्यक्ष होते. हा जुना इतिहास आहे. त्यामुळे या संस्थेमध्ये आता परवा जसं एम सी एचं इलेक्शन झालं, मुंबई क्रिकेट असोसिएशनचं, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष शरद पवार आहेत तिथे, आशिष सॉरी आशिष शेलार आहेत तिथे, पवार साहेबांचे असणारा मानणारा वर्ग आहे, भाजपलाही मानणारा वर्ग आहे. नानांनी फॉर्म भरला होता, मग तेव्हा नाना दिसलं नाही काय की की आपण चाललो एम सी एमध्ये, पण नानांनी फॉर्म भरून परत मागे घेतला की ती डाळ शिजली नसती, ते माणसं मतदान कोण माणसं नव्हते त्यांच्याकडे.
सर ना सर
बरं, माझं म्हणणं बरोबर आहे ना? एम सी एला फॉर्म नाना पटोलेंनी भरला होता. एम सी एमध्ये आशिष शेलार त्या एम सी एचे अध्यक्ष आहेत, शरद पवारांना मानणारा बराचसा वर्ग तिथे आहेत, भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे एक दोन आहेत, शिवसेनेचे नार्वेकर तिथे आहेत. तर मग तिथे चालतं का असा प्रश्न. हां
सर काल नाना सावंतांना म्हणाले की सगळ्या पदांचे राजीनामे द्या आणि परत त्यांच्या दारात जाऊ नका, पण त्यांना तर तुमच्या दारासमोरच जावं लागते रोज.
हां ते बरोबर आहे.
नाही, मग त्यांनी आता दुसरा रस्ता निवडावा का दुसरीकडे घर बांधावं?
त्यांचा रस्ता बदलावा लागला, असं आज मागून करावं लागेल. असं आहे, नानांना हे सगळं जे चाललं आहे ना, हे संकुचित राजकारणाचा हा नमुना आहे. तुम्हाला सांगतो, माणसाला एक उंची गाठल्यानंतर आधी उंची गाठावी लागते, वैचारिक उंची म्हणेन. आम्ही अनेक पक्षात आजही भेटतात लोक, भाजपची भेटतात, शिवसेनेचे भेटतात, उद्धव ठाकरे, अनेक लोक भेटतात, आम्ही एकमेकांना भेटत असतो. व्यक्तिगत द्वेषाचा कुठला विषय आहे? पक्ष म्हणजे पक्ष.
डी पी सावंत तिकडे असतील तर ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे, पण एकमेकांची सं डायलॉगच नको असं कधी घडत नसतं, अजिबात घडत नसतं. मुंबईला माझ्याकडे मिलिंद नार्वेकर नेहमी गणपतीला वगैरे नेहमी माझ्याकडे येतात. अनेकांचे संबंध अक्रॉस पार्टी लाईन्स आहेत, पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा अनेकांचे व्यक्तिगत संबंध आहेत. याचा अर्थ ते काय पक्ष, ते पक्षात त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. तर हे जे राजकारण नाना अजून राजकारण समजायचं आहे, राजकारणाची उंची अजून गाठायची आहे, म्हणून अशा प्रकारचे फडतूस वक्तव्य करून हे जे करतायत हे अजून त्यांना ते समजलेलंच नाही आहे की राजकारण फक्त काही व्यक्तिगत हमरीतुमरीवर येऊन हा कार्यक्रम नसतो, पक्षाच्या पलीकडे सुद्धा जाऊन माणसाचे व्यक्तिगत संबंध असतात. अटल बिहारी वाजपेयींचं वक्तव्य आजही आपल्या ध्यानात घेतलं पाहिजे की राजीव गांधींनी त्यांना यू एस एमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेण्याकरता पाठवलं होतं, सरकारने खर्च पूर्ण केला होता. आणि ही गोष्ट वक्तव्य हे अटल बिहारी वाजपेयींनी राजीव गांधींचं निधन झाल्यानंतर लोकांना सांगितलं की मला राजीव गांधींनी मला तिथे पाठवलं यू एनला, कारण की मला एक आजार होता आणि त्यासाठी ट्रीटमेंटला त्यांनी राजीव गांधींनी पाठवलं. एवढा मोठा उंचीचा नेता, हे म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. वरिष्ठ पातळीवर सुद्धा असं नाही आहे, अनेकांचे संबंध आहेत. गडकरींचेही संबंध काँग्रेस पक्षात अनेक लोकांची ओळखी पाळखीत बोलणं चालणं असं नाही की काम करतात तरीसुद्धा. तर नाना
सर, एकंदरीत परिस्थितीवर मतदार मात्र संभ्रमित आहे.
काय संबंध आहे?
आता तुमच्यासोबत चार दशके डी पी सावंत सर होते, सगळे होते, पण अजूनही लोकांचा असं संभ्रम आहे की हे सगळे एकच आहे, भाजप असेल किंवा काँग्रेस.
होते ना. नाही, एक नाही, आमची राजकीय क्षेत्र वेगळी झालेली आहे. मी एका पक्षात आहे, ते दुसऱ्या पक्षात आहेत. त्यामुळे कालांतराने निवडणुका समोर राहतीलच, निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईलच, लोक कोणाला मतदान करतात काय करतात काय आपण तसं त्याच्यावर तडजोड नाही.
तुमच्यासोबत आलेले
साहेब, पण तुमच्यावर आरोप होत आहे की डीपींना तुम्हीच काँग्रेसमध्ये पाठवलं.
मी पाठवलं
खेळी म्हणून.
तुम्ही बी टीम, थोडक्यात बी टीम काँग्रेस.
नाही, त्यांना भा त्यांना विचारा भाजपमध्ये यायचं का, आम्ही तयार आहोत.
बरं सर, काल सर सर सर
सर, भाजपमध्ये आलेले पुन्हा परत काँग्रेसमध्ये जात आहेत काही लोक.
असतील ना हो काही असतील नाही हे निवडणुकीत घडत असतं, इकडचे तिकडे तिकडचे इकडे होत राहते, का नवीन नाही, देशात होतं.
तुमच्यासोबत आले होते पण पुन्हा
साहेब, खतगावकर साहेबांच्या बाबतीत काही चर्चा झाली तुमच्याशी?
नाना
मला माहीत नाही, माझी चर्चा नाही विषय.
काल सर काल नाना म्हणाले की आधी नांदेडचे लोक राजा निवडून द्यायचे, आता नेता निवडून दिला लोकसभेला. म्हणजे तुम्ही असताना तुम्ही राजा राजेशाही म्हणला आणि आता नेता निवडून दिला.
असे लोकशाहीला मानणारा कुठलाही व्यक्ती, कुठलाही नेता अशा वक्तव्याशी सहमत असू शकत नाही. लोकां लोकशाहीमध्ये लोक ठरविल तो नेता. त्याच्यामुळे नानांना अजून कळलेच नाही आहे लोकशाही काय आहे, ते स्वतःच्या भ्रमातच अजून आहेत.
सब मुसलमान कौम
सर, नांदेडमध्ये भाजपा किती जागा लढणार आहे?
चर्चा अजून बाकी आहे आमची.
मुसलमान कौम में से आपने मामूली लोगों को, अनपढ़ लोगों को बहुत आगे बढ़ाए थे. आज वो लोग, और आपके टाइम में तो उनकी स्टेज पर बैठने की भी ताकत नहीं थी, आज आपके खिलाफ तो बहुत खुल खुल के बोल रहे हैं. और डीपी साहब इधर आए तो बोला जा रहा है कि डीपी साहब को आपने भेजे, प्रवेश कराया, ऐसा
नहीं बोल दीपिका बच्चे हैं कि मैं भेजू और जाएंगे करके
ऐसा कर. और वो लोग तो आज आपके खिलाफ खुल के बोल रहे हैं, जिनको आपने मामूली लोगों को
बोलने दो.
बहुत बड़ा चीज.
नहीं नहीं, मैंने ऐसा है, मेरा जब आ, मैं जब सत्ता में था तो मैंने कोशिश करके कई लोगों को, मेरे साथ मुस्लिम भी थे, दलित भी थे और भी सब सब समाज के लोग थे, तो मैंने जिनको जिनको पॉलिटिक, ऐसा है कि राजनीति में क्वालिफिकेशन ज़रूरी है, मैंने ना नहीं बोलता हूँ, पर कभी कभी अनपढ़ आदमी भी तारा चमकता है तो वो भी आगे निकल जाता है.
मुस्लिम कौम ये बोलती है, अनपढ़ों को सामने आगे
तो अभी ढूंढो ना, अच्छा ढूंढो कोई.
साहेब, विरोधी पक्षातले
संशयाने बघायला.
हो ना, वाईट वाटतं.
विरोधी पक्षातले सावत्र भाऊ या लाडकी बहीण योजनेच्या फार धसका घेतला त्यांनी, त्यांना तुम्ही कसं तोंड देणार?
काय म्हणताय?
विरोधी पक्षातले सावत्र भाऊ लाडक्या बहीण योजनेचा त्यांनी धसका घेतलाय खूप.
हो, योजना चांगली आहे ना, राज्य सरकारने.
अपप्रचार करू लागले, अपप्रचार करू लागले.
हां, अपप्रचार करणं, चुकीचा नॅरेटिव्ह सेट करणं हा त्यांचा उद्योगच आहे. आणि ते जे करतायत हे लोकांना त्यांना भीती वाटते की जनमत हे महायुतीच्या बाजूने जाईल, ही त्यांना भीती वाटते. या योजनेमुळे सरकारची लोकप्रियता अधिक वाढेल ही त्यांची भीती आहे आणि म्हणून ते आता चुकीच्या ही योजना चालणारच नाही, पैसेच नाही, बंदच पडेल, अमुक होईल तमुक होईल, अशा प्रकारच्या वल्गना करून लोकांना एक मनभेद सुरू करण्याचा प्रयत्न आहे. पण मला ज्यावेळेस प्रत्यक्ष पैसे अकाउंटला येतील ना, ते सगळे भ्रम दूर होतील.
सर, वक्फ विधेयकावरून सध्या वक्फचे विधेयक आहे वक्फ बोर्डाचं, त्याच्यावरून जे सध्या मुस्लिम समाजामध्ये नाराजी आहे, विशेषतः सगळेजण असं म्हणतात की लोकसभेला आम्ही तुम्हाला मतदान केलंय, शिवसेनेचे नऊ खासदार ॲब्स्कॉन म्हणजे बाहेर होते त्यावेळेस.
काय म्हणता? वक्फ बोर्डाचं, हां, नाही, असं आहे की हा विषय सध्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलेला आहे. पहिली गोष्ट, कुठलाही निर्णय हा सरकारने घेतलेला नाही आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तेलुगू देसमची भूमिका त्याच्यात वेगळी आहे, नितीश कुमार यांची भूमिका त्याच्यामध्ये नाही आहे आणि म्हणजे सपोर्टिव्ह नाही आहे आणि त्यामुळे हा विषय म्हणजे थोडंसं मतभिन्नता आहे, त्यामुळे हा जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसमोर नेणार आणि तिथे मग सर्व पक्षीय कमिटीमध्ये फक्त एका विशिष्ट पक्षाची नाही आहे, सर्व पक्षाचे लोक त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये समज गैरसमज असतील त्याच्या जे पी सीमध्ये क्लिअर होतील. काय होतं
त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये संशोधन झालं पाहिजे का?
नाही, मला मला वाटतं विषय नाही आहे तो, कारण मी त्या समितीत नाही आहे. याच्यामधले ज्या प्रोव्हिजन्स आहेत ते जे पी सी एक्झामिन करेल. सर्व पक्षीय सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये आहेत, ते जे समितीमध्ये जे ठरेल तो प्रस्ताव नंतर येईलच.
तर राज्यातल्या नाना काळ बोलले, राज्यातल्या पाच लाख महिला ज्या आहेत त्या बेपत्ता आहेत, हे लाचार सरकार आहे, यांच्याकडे उत्तर काय असं बोलले?
नाही, हे कुठलं संशोधन मला माहीत नाही आहे. पाच लाखाचा आकडा कुठून काढला आहे त्यांनाच माहिती आहे. त्यामुळे हा नानाचा संशोधन आहे असं मला वाटतं आणि हा सगळा बेछूट आरोप आहे. याच्यामध्ये सत्यता आहे की नाही तपासावं लागेल. येस, बोला. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पीछे पूछ. हां,
हजार रुपयाची सोयाबीनसाठी जे अनुदान दिलेलं आहे, सोयाबीनसाठी पाच हजार रुपये जे आपण अनुदान दिलेलं आहे सरकारने, तर त्याच्यामध्ये पंधरा ते वीस टक्केच लोकांनी ई पीक पाहणी केली आहे.
काय म्हणताय? हां हां
जवळपास ऐंशी टक्के शेतकरी त्याच्यापासून वंचित राहत आहेत. त्यांच्यासाठी आपण काय सूचना करतो? ई पीक पाहणी अनुदान जे पाच हजार रुपये आपण
असं आहे की सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये एम एस पी वाढवली आणि ऐका ना, किमान आधारभूत किमतीप्रमाणे खरेदी त्याच्या खाली होता कामा नये, जो बाजारभाव त्याच्यापेक्षा जास्त असे झाली पाहिजे. ऑफलाईन ऑनलाईनचा हा विषय अनेक ठिकाणी आहे, आपण याच्यात लक्ष घालू आणि त्याच्यामध्ये जर आपल्या शेत आपल्या जिल्ह्यातला शेतकरी हा वंचित राहिला असेल तर त्याला न्याय देण्यासाठी नक्की मी लक्ष घालेन.
ऐंशी टक्के शेतकरी राहिले.
ठीक आहे ना, आकडेवारी करेक्ट माहिती घेऊ आपण आणि त्यात काय मारा मदत करायची आपण जरूर करू.
सर, मराठा आरक्षणाबद्दल मराठा आरक्षणासाठी अनेक प्रत्येक गावामध्ये विरोध होत आहे.
प्रत्येक गावामध्ये
गावामध्ये काही गावामध्ये विरोध होतोय.
नाही, मराठा आरक्षणाचा विषय मी तर ज्या ज्या ठिकाणी गेलो मी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राज्यामध्ये दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. नंबर वन, दहा टक्के आरक्षणाचे फायदे प्रत्यक्षात मिळू लागलेले आहेत. ते फायदे म्हणजे तुमचे नोकऱ्या नोकऱ्या त्याच्यामध्ये दहा टक्के आरक्षण उपलब्ध आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीमध्ये आरक्षण झाले, अनेक लोकांना जॉईनिंग लेटर पण मिळाले. त्यानंतर आरोग्य विभागाची भरती झाली, त्याच्यामध्ये लोकांना सिलेक्शन झालं. त्यानंतर ॲडमिशन्समध्ये सु तुमच्या पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटमध्ये सुद्धा जी भरती झाली त्याच्यामध्ये दहा टक्के आरक्षण मिळालं. म्हणजे या तीन चार भरत्यामधल्या काळात झाल्या, त्याच्यामध्ये मुलांचं किंवा मुलींचं जे दहा टक्क्याचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये ते बसले, क्वालिफाईड झाले, त्यांना मिळालं. आता राहिला प्रश्न कुणबी सर्टिफिकेट, ज्यांना ज्यांचे नावासमोर कुणबी लिहिलेलं आहे त्यांना सर्टिफिकेट मिळाले, त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये आपोआप आले. या दोन गोष्टी घडलेल्या आहेत. आज सारथीमधून सुद्धा लोकांना बेनिफिट होतं आहे, एज्युकेशनला मदत करायला, हायर एज्युकेशनला वगैरे सारथीमध्ये मदत चांगल्या पद्धतीने होत आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून सुद्धा उद्योग व्यवसायाला मदत होत आहे. त्यामुळे मधल्या काळात बरीचशी कामं अशी झाली की ज्याच्यामुळे त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपण काही अंशी यशस्वी झालेलो आहोत. बाकीचे विषय जे आहेत त्याच्यामध्ये थोडासा मता मतभिन्नता असू शकते, परंतु आम्ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के आरक्षण महाराष्ट्रात उपलब्ध करून दिलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणाचाही त्या ठिकाणी आक्षेप म्हणजे ज्याला कोर्टाचा कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये हे आलेलं नाहीच आहे, म्हणजे विरोध आलेला नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की काही अंशी हा प्रश्न बऱ्याचसा विषयी लोकांपर्यंत ही माहिती पोचवणं गरजेचं आहे, लोकांना ही माहिती कळण्याची गरज आहे, काय झालं हे सांगण्याची गरज आहे. आणि मला दिसतंय ज्या ज्या ठिकाणी याचं स्पष्टीकरण आपण दिलं आहे त्या ठिकाणी लोक म्हणतात नाही बरोबर आहे, पण हे राहिलेलं अमुक अमुक ठीक आहे, याचा प्रयत्न करू आपण.
सब अपोजिशन वाले बोल रहे थे कि बच्चों की स्कॉलरशिप भी बंद कर दी है गवर्नमेंट ने, बोले बच्चों को स्कॉलरशिप बहुत सारी स्कॉलरशिप बंद कर दी.
हाँ, नहीं, क्यों क्यों बंद करेंगे? ऐसा ऐसा कहीं नहीं हुआ, ऐसा कुछ नहीं हुआ.
सर सर आपके साथ सर आपके आपके जो है आज अच्छे दौर में कई लोगों ने आपके साथ अच्छा वक्त गुजारे, मगर अब आपका जो डाउनफॉल है उसको कुछ
डाउनफॉल कहाँ हुआ है मेरा? अरे नहीं नहीं, डाउनफॉल कुछ नहीं, फिक्र मत करो.
हालात है जो
मैं अभी बीजेपी में मेंबर ऑफ पार्लियामेंट छः साल के लिए हूँ, आप फिक्र मत करो. I am not falling, I am rising.
जो भी नाना पटोले के साथ एंजॉय कर रहे हैं सर, उनके ऊपर क्या कहेंगे? जो नाना पटोले कंपनी में एंजॉय
हाँ, बोलो बोला.
सर, काल काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर खूप गर्दी झाली होती कार्यकर्त्यांची, तर नाना चिडून म्हणले की चव्हाणांना परत बोलू का?
करेक्ट.
ते असले तर तुम्ही शिस्तीत राहा.
मग माझी आठवण येते की नाही?
साहब थे साहब थे तो स्टेज पर ऊपर कोई भी नहीं आता था.
असा चिल्लरपणा माझ्याकडे कधी होत नव्हता.
साहब आपसे जब कोई ऐसा नहीं आता था, ऊपर कोई भी नहीं आता था.
हा?
आप जब तक उधर थे कोई ऐसा आते नहीं.
अरे यहाँ ही नहीं, वो कांग्रेस ऑफिस में सो, सोफा पे बैठने के लिए मारामारी हो रही है उधर.
और डायरेक्टली जाते नहीं कोई.
बीजेपी आता करमते की बंद करमू लागलं.
हा, ते काय आहे बाजूला बंद दोघं एकदम एकदम बढिया आहे.
सर,
जलजीवनची कामं मार्गी लागतायत, त्याला पैसा मिळतो आहे. मी मध्यंतरी राज्यसभेमध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी माझे व्ही सीवर मीटिंग झाली आणि त्यांनी कबूल केला ना जिल्ह्यामध्ये आता पैसे मिळू लागलेले आहेत आणि कामाला जे मग थंडावलं होतं ते आता गती मिळते आहे. आहे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत पण ते आता पूर्णत्वास जातील.
सर, मुस्लिम रिजर्वेशन के बारे में क्या बोलना है साहब? मुस्लिम रिजर्वेशन
मिलना चाहिए, पहले से था ना इशू, क्या चुप किया हमने?
काफी पिछड़े हुए
हमने सपोर्ट दिया था उसमें क्या, हाँ, उसमें क्या था?
सर, गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम आहे, बऱ्याच दिवसापासून काम सुरू आहे नांदेड शहरामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं. दिवसेंदिवस त्याची कास्ट वाढत चाललेली आहे. केंद्राचा निधी आहे.
गुरु गोविंद सिंग स्टेडियमचं आत्ताचं जे पूर्ण काम करायचं असेल तर अडीचशे कोटी रुपये या कामाची किंमत आहे. आपल्याकडे सत्तेचाळीस कोटी उपलब्ध आता आहेत, त्याच्यामध्ये कामं तुम्हाला दिसत आहेत. पण पूर्ण काम करायचं असेल तर अडीचशे कोटी रुपयाचा हा एकंदरीत प्रस्ताव आहे. मी पर्यटन आणि स्पोर्ट्स मिनिस्ट्रीकडे मी प्रयत्नामध्ये आहे की वाढीव पैसे मिळावे आणि त्यातून हे स्टेडियम याच्यापेक्षा भव्य व्हावं. काम चाललं आहे आता, सिव्हिल वर्क बरंचसं स्ट्रक्चरल काम झालेलं आहे.
वाढेल ना सर दिवसेंदिवस.
आता वाढेल तर वाढेल, जे आता वाढणारच आहे.
सर, तुमच्या भोकरमध्ये एकशे एकसष्ट ए एन एच ला म्हणजे एखादं टायर मध्ये गेलं फोर व्हीलरचं तर बाहेर येत नाही, एवढ्या भेगा पडलेल्या आहेत.
एन एच आहे, N H आहे,
N H one sixty one A.
N H A government of इंडियाच्या नॅशनल हायवे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहे आणि माझ्याकडे डिपार्टमेंट तुमचा जर रोख माझ्याकडे असेल तर मी पी डब्ल्यू डीला होतो, एन एचला नव्हतो. आपण प्रयत्न हां हां हो, माहिती घेतो ना.
आणि इतक्या तक्रारी आहेत लोकांच्या, तुम्ही तक्रार करता.
हे प्रॉब्लेम शारदाचा आहे की रस्त्याचा आहे? नेमकं काय?
ते बेकार आहेत, त्याच्या पुढचे जे आहेत ते
मी मी लक्ष देतो मी आणि तुम्ही सांगितल्या गोष्ट नोंद घेऊन माझी गाडी त्यात फसत नाही का बघतो, फसते का नाही बघतो, बघतो, काळजी करू नका. येस, संपवायचं येत नाही.
आजच्या पत्रकार परिषदेला.